काय सांगणार दादा, तुम्ही आज उपोषणाला बसलेले आहात, नेमका तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
दिनांक चार तारखेपासून मी या ठिकाणी अ, उपोषणाला बसलेलो आहे अन्नत्याग उपोषणासाठी आणि आज माझा उपोषणाचा चौथा दिवस आहे. अ, माननीय सुप्रीम कोर्टाने या मातंग सभाला जे एस सी कॅटेगरीमध्ये एकोणसाठ जाती आहे जा जाती आहेत आणि त्या जातीमध्ये अ, अ ब कडनुसार वर्गीकरण करावं आणि या मातंग समाजाला न्याय मिळेल या भूमिकेने आम्ही सर्व या ठिकाणी अ, उपोषणाला बसलेलो आहे. तरी या अ, सुप्रीम कोर्टाच्या निकालाने या राज्य सरकारचा जो अधिकार आहे त्या अधिकाराने त्यांनी ताबडतोब अ, त्यांनी तो निर्णय घेऊन त्या निर्णयाची त्यांनी अंमलबजावणी तात्काळ करावी ही आमची या ठिकाणी मागणी आहे. त्या मागणीमध्ये अ, आम्ही जर बघितलं की आमचा मातंग समाज हा प्रत्येक घटकापासून उप उपेक्षित आहे. जसं आमच्या अ, लोकशाहीर अण्णा भाऊ महामंडळाच्या ज्या जाचकाठी आहेत त्या जाचकाठीमुळे आमच्या अ, कोणत्याही अ, तरुणाला या ठिकाणी लाभ मिळत नाही आणि अशा बऱ्याचशा प्रकारामुळे आम्हाला या ठिकाणी हा मा मातंग समाज प्रगतीपासून वंचित झालेला आहे. तर या मातंग समाजाकडे सरकारने गांभीर्याने लक्ष घ्यावं आणि आम्हाला त्यांनी न्याय द्यावा.
पुढच्या मागण्या काय राहतील? जर तुमच्या मागण्या हे ज्यांनी पूर्ण केलं तर अजून तुम्ही पुढचा पायदंडा काय राहणार आहे?
माझा पायदंडा एकच राहील, अ, पुन्हा म्हणजे पुन्हा जळगावच्या स जिल्ह्याच्या नव्हे तर पूर्ण राज्याच्या सकल मातंग समाजाच्या वतीने आम्ही हा जर आमचा अबकड आरक्षण यांनी मंजूर नाही केलं राज्य सरकारने तर आम्ही संपूर्ण राज्यभरामध्ये मातंग समाज हा मतदानावरती बहिष्कार या ठिकाणी टाकणार आहे.
असं भरपूर वेळा तुम्ही आंदोलन केले, उपोषणही केले, रस्ता रोकोही आंदोलन केले, त्यापासून काय शासनाने काय पाठपुरवठा केला आणि त्यांनी काय उत्तरं दिलं?
आम्हाला कुठल्याही प्रकारे मातंग समाजाला अद्यापर्यंत अ, आश्वासनाचे आम्हाला पाऊस भेटतो. कुठल्याही प्रकारचा राज्य सरकार या ठिकाणी ठोस निर्णय घेतो, सरकार कुठलाही असो तर या मातंग समाजाला कुठल्या प्रकार म्हणजे आश्वासन मिळतात आणि ठोस निर्णय कोणतंही सरकार या ठिकाणी घेत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही मातंग समाज काय आहे आम्ही या ठिकाणी सरकारला आम्ही दाखवून देऊ.
आता येणाऱ्या विधानसभामध्ये आता अ, पार्श्वभूमीवरती आता काही अ, पक्षकार आलेले आहात का?
अ, इथं या ठिकाणी आम्हाला भेटण्यासाठी अ, कोणी प्रशासकीय अधिकारी किंवा बा म्हणजे कुठल्याही या ठिकाणी अ, राजकीय व्यक्ती आम्हाला भेटण्याचं आलेलं नाही.
नाव आपलं?
माझं नाव स्वप्नील शेनपडू सपकाळे, मी लहुजी संघर्ष सेनेचा राज्य उपाध्यक्ष.
माननीय सच्च सर्वोच्च न्यायालय यांनी जी अ, निर्देशना दिलेल्या आहेत, आदेश काढलेला आहे की अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करता येते, तर त्या वर्गीकरणाचं सर्वस्व अधिकार या राज्याच्या शासनाला आहे. आणि आमची विनंती आहे की गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते आज ते या जगात नाही आहे, परंतु त्यांनी तो पायंडा लावून दिलेला होता की अनुसूचित जातीमध्ये असतानाही मातंग समाजाला अ, त्याचा लाभ मिळत नाही, म्हणून त्यांनी अनेक वेळा अ, केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारकडे त्यांनी त्यांचे म्हणणे मांडले होते. परंतु आज या सरकारमध्ये असे दिसून येते की स्वर्गीय इंदिरा गांधी या देशाच्या प्रधानमंत्री होत्या आणि सीतारामजी केसरी हे सामाजिक न्यायमंत्री होते केंद्राचे, यांच्याकडे देखील या समाजाबद्दल अनुसूचित जातीला सवलती असून मिळत नाही म्हणून त्यांचं अ ब क ड झालं पाहिजे आणि समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अनुसूचित जातीच्या लाभ मिळाला पाहिजे आणि वाढून पाहिजे कोठा, असं आम्ही अनेक वेळा बोललो होतो. परंतु हे कुठेही लक्ष मुद्दामून काँग्रेस सरकारने दिले नाही. आणि आजच्या सरकारमध्ये जी सात उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची जी समिती गठीत करून त्याचा अभ्यास केला तर आमची जी मागणी होती ते त्या न्यायाधीशांच्या निदर्शनात आल्याने त्यांनी त्या अभ्यासपूर्वक निर्णय दिलेला आणि त्या निर्णयाचा आज महाराष्ट्र शासनाने जाहीर करावं. आणि आज जे या ठिकाणी उपोषणात बसलेले स्वप्नीलजी सपकाळे हे समाजाच्या न्याय हक्कासाठी बसलेले, त्यांचं हेच म्हणणं आहे की आरक्षण त्वरित लागू केलं पाहिजे आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार हा दिला गेला पाहिजे. राज्यातले बेरोजगार मातंग समाजाचे तरुण आहे त्यांच्यासाठी शासनाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ स्थापन केले व त्या महामंडळामध्ये जाचक अटी आहे, त्यांच्याकडं सरकारी नोकर जामीनदार नाही, स्वतःची जमीन नाही, म्हणून त्यांना याचा लाभ मिळत नाही. यासाठी शासनाने ते देखील जाहीर करावं आणि तो आदेश पारित करावा अशी आजच्या रोजी मी या उपोषणस्थळी विनंती करतो. जय लहुजी.